स्टेटमेंट दिल्यानंतर विलिनीकरणाच्या मुद्द्यासंदर्भात जी चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्या- त्यामध्ये उडी घेतली. म्हणजे जर विलिनीकरणाचा मुद्दा असता तर अजितदादांनी मला या संदर्भात अ, कल्पना दिली असती आणि जर विलिनीकरणाचा मुद्दा होता तर पवार साहेब एनडीए सोबत येणार होते का?
त्यांना हा माझा उल्लेख करण्याचा काय अधिकार समजलं नाही. या सगळ्या चर्चेत ते कुठंच नव्हते, त्यामुळे त्यांना भाष्य करायचा काय अधिकार आहे मला माहिती नाही.
पवार साहब, यही सवाल जो है हिंदी में है. मर्जर को लेके, विलय को लेके लगातार बात चल रही थी आप लोगों के बीच में और अब जो कि दुखद घटना हुई है उस।
बिल्कुल नहीं, आप कहते हो गलत है, ऐसी बात कुछ नहीं थी. हमारे साथी जयंत पाटिल और अजीत दादा कुछ इशू पर बातें करते थे, इससे ज़्यादा कुछ नहीं.
नाही, प्रफुल्ल पटेल काल असं म्हणाले सर की अ, या सगळ्या प्रकरणात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत एकत्र लढण्याबाबत चर्चा होती, विलिनीकरणाबाबत अशी काही चर्चा नाही.
मला माहीत नाही, त्यांनाच विचार. असं आहे की आम्हाला लोकांच्या समोर जे संकट आहे त्यातनं परस्परांना धीर देणं आणि पुढं कसं जायचं याचं आमचं लक्ष. राजकीय निर्णयाच्या संबंधी आम्ही कोणाशी चर्चा करत नाही.
अ, साहेब, सुनेत्रा वहिनींचा अ, शपथविधी झाला, त्या संदर्भात आपल्याला सध्या परिस्थितीत काय भावना आहे? कारण ज्या दिवशी.
शपथविधी झाला आनंद आहे, संधी दिली आनंद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.